अरे तू आहेस केवढा आणि बोलतोस किती? बायकोला व्हिडिओ दाखवायला, बायको तुझा व्हिडिओ बघायला, तू काय हिरो आहेस का कुठल्या पिक्चरचा?
भारतीय जनता पक्षाच्या आमदारांना पोलिसांच्या पत्नीने धू धू धुतले. नमस्कार, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत. रोजच वायफळ बडबड करणारे आणि फडणवीस यांचे नाव पुढे करीत धमक्या देत सुटलेले भाजपचे आमदार नितेश राणे यांना पोलिसांच्या पत्नीने शेलक्या शब्दात धू धू धुतले आहे. शिवाय कारवाई करण्याची मागणी देखील त्यांनी केली आहे. पोलीस आयुक्त, महिला आयोग यांच्याकडेही पोलीस पत्नींनी धाव घेतली आहे. त्यामुळे आता राणे यांच्यावर खरंच कारवाई होणार काय, त्यांच्या बेलगाम जिभेला लगाम लागणार काय, हे पाहावे लागणार आहे. पोलीस माझे काहीही वाकडे करू शकत नाहीत, आपला बॉस सागर बंगल्यावर बसला आहे, अशी विधाने त्यांनी जाहीर सभेतून अनेकदा केली आहेत. यावर विरोधकांनी देखील प्रचंड टीका केली होती, परंतु राज्याच्या गृह विभागाने त्यांच्यावर काहीच कारवाई केली नाही. त्यानंतर राणे यांचे कायदा मोडून विधाने करण्याचे काम तसेच सुरू आहे. गृह विभाग आणि गृहमंत्री गप्प असले तरी आता पोलिसांच्या पत्नींनी राणे यांच्या विरोधात मोठा उठाव केल्याचे दिसत आहे. पोलीस व्हिडिओ काढून काय करणार, घरी जाऊन पत्नीला माझे व्हिडिओ दाखवणार, अशा आशयाचे विधान नितेश राणे यांनी जाहीर सभेतून बोलताना नुकतेच केले होते. या वक्तव्याचा पोलीस कुटुंबियाकडून निषेध व्यक्त केला जात आहे. त्यामुळे नितेश राणेंना ते वक्तव्य भोवण्याची शक्यता निर्माण झाली आहे. केवळ पोलीसच नव्हे तर पोलिसांच्या पत्नींनाही त्यांनी अपमानित केल्याचे पोलीस पत्नींनी म्हटले आहे. कारवाई न केल्यास रस्त्यावर उतरण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे. नितेश राणे यांनी पोलीस आणि त्यांच्या कुटुंबियांची लेखी माफी मागावी अशी मागणी या निवेदनात पोलीस कुटुंबियांकडून करण्यात आली आहे. आमचं राज्य आहे, पोलीस आमचं काय करणार असं ते जाहीर सभेत म्हणतात. पोलीस व्हिडिओ काढतात, ते घेऊन काय करणार, जाऊन बायकोला दाखवतात. तुझे व्हिडिओ बघायला तू काय हिरो आहेस का? लोकप्रतिनिधी असा बोलतोय तर उद्या पब्लिक काय बोलेल, असा प्रश्नही या महिलांनी उपस्थित केला आहे. पोलीस व्हिडिओ करतात तो त्यांच्या ड्युटीचा भाग आहे, त्यांच्या रेकॉर्डला ते ठेवत असतात. तुम्ही संविधान मोडताय, पोलीस खात्यावर तुमचा दबाव आहे का, असा प्रश्नही त्यांनी नितेश राणेंना विचारला आहे.
तू आहेस केवढा, बोलतोस किती, पायाखाली स्टूल घेऊन भाषणाला उभा राहतोस आणि पोलिसाबद्दल बोलतोस, अशी टीका देखील पोलीस पत्नींनी राणेवर केली. दरम्यान विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी या संदर्भात ट्विट केले आहे. महिलांचा अपमान कुठे केला असे विचारणाऱ्या भाजप आमदाराविरोधात पोलिसांच्या पत्नींनी आज मुंबई पोलीस आयुक्तांकडे तक्रार केल्याची माहिती वडेट्टीवारांनी दिली. भाजप आमदार सतत पोलिसांचे खच्चीकरण करतात, त्यापुढे जाऊन त्यांच्या पत्नीबद्दल बोलतात. कारवाई नाही झाली तर आंदोलनाचा इशारा आज पोलिसांच्या पत्नींना द्यावा लागतो. यातून राज्यात पोलिसांची आणि कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती काय आहे हे राज्यातील जनतेला दिसत असल्याचे वडेट्टीवार म्हणाले. ज्या राज्यात पोलिसांच्या पत्नींना खालच्या भाषेत सत्ताधारी भाजप आमदार बोलत असतील तिथे इतर महिलांची सुरक्षा आणि सन्मानाबाबत काय स्थिती असेल असा प्रश्न विजय वडेट्टीवार यांनी उपस्थित केला आहे.
आलो होतो की जे नितेश राणे जे पोलिसांबद्दल काही जाहीर सभेमध्ये काही बरळत असतात, काही बोलत असतात आणि हा आणि काही लोक म्हणजे का राजकारणी कोणीही असं तरी काही पोलीसवाल्यांबद्दल काही शब्द वापरत असतात, त्याचा आम्ही निषेध करण्यासाठी इथे आलो. आम्ही निवेदन दिलंय सविस्तर सी पी साहेबांना की याच्यावर योग्य कारवाई व्हावी, की नितेश राणेला पोलिसांची जाहीर माफी मागायला सांगावी, पोलीस कुटुंबियांची माफी मागायला, कारण त्याने भर सभेमध्ये नुसतं पोलिसांनाच अपमानित केलं नाही तर पोलिसांच्या पत्नींना सुद्धा त्याने अपमानित केलंय. कारण त्याने असं वाक्य वापरलंय की पोलीसवाले आमचं काय करणार आहे, आमचं राज्य आहे, जर तुमचं राज्य आहे आणि पोलीसवाले तुमचं काय करणार आहे म्हणजे पोलीसवाले तुमच्या दबावाखाली कार्य करतात का? तुम्ही संविधान तर मोडताय संविधानातले, तर मग तुम्ही पोलीस खात्यावर पण तुमचं दबावाने चाललंय का? पहिली गोष्ट हे तुम्ही जाहीर सभेत स्वतः सांगितलंय. आणि दुसरी गोष्ट त्यांनी सांगितली की पोलीसवाले व्हिडिओ काढतोय, तो व्हिडिओ काढून तो काय करणार आहे, घरी नेऊन बायकोला दाखव दाखवणार. पण पोलीसवाले व्हिडिओ काढतात हा त्यांच्या ड्युटीचा भाग असतो, हे त्याला कळायला होतं. कदाचित तो शाळेत गेला नसेल, प्रश्न नाही त्याचा, पण त्याला कळायला होतं की पोलीस खातं व्हिडिओ पोलीसवाला जेव्हा व्हिडिओ काढत असतो तर त्याच्या रेकॉर्डिंगला त्याला ते ठेवावं लागतं, म्हणून त्यांचे ते व्हिडिओ काढत असतात. तो तो पोलीस काय एवढा व्हिडिओ काढून काय करणार आहे, तो नेऊन घरी बायकोला दाखवणार. बायकोला व्हिडिओ दाखवायला, बायको तुझा व्हिडिओ बघायला तू काय हिरो आहेस का कुठल्या पिक्चरचा? आम्ही आणि आम्ही कुठे रिकामे तुझे व्हिडिओ बघायला? आम्हाला चार पाच दिवसांनी कळालं की तू असं बरळतोयस.
आणि असा कोणता आदर्श ठेवलाय जनतेसमोर?
हा, आणि
असं भुकतोयस.
लोकप्रतिनिधी म्हणून निवडून जातात आणि जनतेचा विश्वासघात करतायत.
लोकप्रतिनिधी लोकप्रतिनिधी असा बोलतोय तर पोलीसवाल्यांना आणि पोलिसांच्या कुटुंबा कुटुंबाला तर उद्या पब्लिक कसं बोलेल पोलीसवाल्यांना? आणि आम्ही तू तुझा फोटो आम्ही कशाला बोलू? अरे तू आहेस केवढा आणि बोलतोस किती, पायाखाली स्टूल घेशील तू तर भाषणाला उभं राहतोस आणि पोलिसांच्या विरोधात बोलतोस.
ओके. मागणी काय असेल आता तुमची?
माझी मागणी आहे त्याने पोलीस खात्याची आणि पोलिसांच्या कुटुंबाची जाहीर माफी मागावी.
आता तरी आमदार नितेश राणे यांच्या धमक्या थांबतील काय? त्यांच्यावर खरंच कारवाई होईल काय? आपल्याला काय वाटतं? कॉमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा आणि अजून आपण आपले चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करा. बेल आयकॉनचे बटन दाबा, लाईक शेअर देखील करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.